मित्रांनो, दारू पिणारा बेवडा हा फक्त दारूच पितो असे नाही, तर तो स्वतःची इज्जत, स्वतःचा पैसा, स्वतःचे शरीर, आपल्या आईचा आनंद, पत्नीची मानसिक स्थिती आणि मुलाबाळांचे स्वप्न, समाजातील मान आणि वडिलांची प्रतिष्ठा हे सगळं तो त्या दारूच्या एका घोटात संपवत असतो. म्हणूनच आपण आपली व आपल्या परिवाराची मान उंचावायची असेल तर दारूचा नाद हा कदापिही करू नका, कारण ह्या दारूमुळे पूर्ण शरीराची तर राखरांगोळी होतेच, पण तुमच्या आर्थिक हा पण नुकसान होते. त्यामुळे लक्षात द्या, लक्ष असू द्या, दारूमुळे आपला फायदा आहे की तोटा आहे हे लक्षात घेऊन.